पुणे ते नगर प्रवासादरम्यान महिलेच्या बॅगमधील 38 ग्रॅमचे सोन्याचे मंगळसूत्र अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. या प्रकरणी सोनाली दीपक गुगळे, वय 48, राहणार सिंहगड रस्ता, पुणे यांनी स्वारगेट पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा गुन्हा तपासकामी नगर येथील कोतवाली पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला. कोतवाली पोलिसांनी बुधवारी 24 एप्रिलला याबाबत नोंद करून घेतली. फिर्यादी या 4 एप्रिल रोजी दुपारी 2:30 वाजता त्यांच्या पुण्यातील राहत्या घरातून PMPL बसने पुण्यातील खराळवाडी बस स्थानक येथे गेल्या. त्यावेळी त्यांच्याकडे ट्रॅव्हल बॅग होती. या बॅगमध्ये छोटी पर्स आणि त्यात 38 ग्रॅमचे सोन्याचे मंगळसूत्र होते. नंतर त्या त्यांच्या पती समवेत दुचाकीवरून नगरमधील नालेगाव येथे नातेवाईकांच्या साखरपुडा कार्यक्रमासाठी आले. तेथे रात्री 9 वाजता त्यांनी बॅग पाहिली असता त्यांना बॅगेत पर्स दिसली नाही आणि पर्स आणि त्यामधील 38 ग्रॅमचे मंगळसूत्र चोरीला गेल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी पुणे येथे जाऊन स्वारगेट पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेत तो कोतवाली पोलिसांकडे वर्ग केला. याबाबत कोतवाली पोलीस अधिक तपास करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.